सांगलीतील जामवाडी येथे आज सायंकाळच्या सुमारास अनिकेत हिप्परकर या कबड्डीपटूचा निर्घृण हत्या करण्यात आली. अज्ञात चौघा हल्लेखोरांनी मरगुबाई मंदिरासमोर अनिकेत याच्यावर हल्ला चढवत त्याचा खून केला. यावेळी अनिकेत याच्या डोक्यावर कोयत्याचा वार करत अनिकेत याची हत्या केली. भर दुपारी हा प्रकार घडल्यामुळे परिसरामध्ये एकच भीतीचं वातावरण निर्माण झाले. खुनाच्या घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्यासहित PSI Khade, API Patil यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. याचबरोबर हल्लेखोरांच्या शोधासाठी पथकही रवाना केली. मृत अनिकेत हिप्परकर हा कबड्डीपटू असून तो कॉलेज कॉर्नर येथील एका कॉलेजमध्ये शिक्षण घेत होता. आज नेहमीप्रमाणे तो 4:45 वाजण्याच्या सुमारास व्यायामासाठी घरातून बाहेर पडत असताना चौघा हल्लेखोरांनी त्याला जामवाडी येथील मरगुबाई मंदिरासमोर गाठले. यावेळी हल्लेखोरांनी त्यांच्या हातामधील कोयत्याने अनिकेत याच्यावर हल्ला चढवला. हल्लेखोरांनी दोन कोयत्यांचा वापर या घटनेत केला आहे. यावेळी हल्लेखोरांनी अनिकेत त्याच्या डोक्यावर दोन्ही कोयत्याने हल्ला करीत तेथून पलायन केले. हल्ल्यावेळी हल्लेखोरांनी जोरदार प्रहार करीत कोयत्याचा वार केल्याने दोन्ही कोयते हे अनिकेतच्या डोक्यात अडकून पडले होते. घटनेच्या काही अंतरावर अनिकेत आपल्या आजीसोबत राहत होता. त्यामुळे अनिकेतवर हल्ला झाल्याची माहिती समजताच त्याची आजी आणि त्यांच्या कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेत एकच हंबरडा फोडला. दरम्यान सायंकाळी पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनीही घटनास्थळी भेट दिली. त्याचबरोबर श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमकडून सुद्धा घटनास्थळी भेट घेत घटनास्थळाचा मागोवा घेतला. घटनेनंतर आजूबाजूच्या नागरिकांनी मोठी गर्दी घटनास्थळी केली होती. मृत अनिकेत हा कबड्डीपटू असून त्यांनी अनेक सामने हे जिल्हा संघाकडून खेळले आहेत. त्याच्याच सहकारी कबड्डीपटूसोबत काही दिवसांपूर्वी वाद झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यातूनच त्याच्याच सहकारी कबड्डीपटूंनी त्याची हत्या केल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. त्या दृष्टीने पोलीस पुढील तपास करीत आहेत. दरम्यान या घटनेत चौघा हल्लेखोरांचा समावेश असून या चौघांना लवकरच अटक केली जाईल अशी माहिती पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी माध्यमांना दिली.
जामवाडी परिसरातील मरगोबाई मंदिर येथे एका व्यक्तीचा व्यक्तिनामे अनिकेत हिप्परकर याचं या ठिकाणी हत्यारानिशी काही 4 संशयित आरोपींनी त्या ठिकाणी खून केलेला आहे. सदर घटनास्थळावरती आम्ही भेट दिलेली आहे. संशयित आरोपींची नावं त्या ठिकाणी आम्ही आता निष्पन्न करून त्या ठिकाणी आरोपी ताब्यात घेण्याची प्रक्रिया करत आहोत. त्याकरता सांगली शहर पोलीस ठाणे डीबी पथक आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली अशी पथकं रवाना करण्यात आले आहेत आणि तात्काळ आम्ही आरोपींना ताब्यात घेत आहोत.